निफाड तालुक्यातील ओम शिव गोरक्षनाथ योगी धुना कुटिया येथे धर्मनाथ बीज सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. 7 फेब्रुवारी 2024 ते 11 फेब्रुवारी 2024 या 5 दिवसामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. धर्मनाथ बीजेच्या दिवशी महाप्रसादाच्या कार्यक्रमाने या सोहळ्याची सांगता झाली. अवघडपीर सनातनजी महाराज, श्री योगी संध्यानंदजी महाराज, सिंघवाल मकान हरियाणा यांनी या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावली. पंचक्रोशीतील भाविकांनी 7 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये हजेरी लावून नाथ संप्रदायाचे आशीर्वाद घेतले. माघ महिन्यातील द्वितीयेला धर्मनाथ बीज असं म्हणतात. या तिथीला नाथपंथात विशेष असं महत्त्व. या दिवशी श्री गुरु गोरक्षनाथांनी धर्मनाथासह अनुग्रह देऊन दीक्षा दिली, म्हणून या दिवसाला धर्मनाथ बीज असं संबोधलं जातं अशी पौराणिक कथा आहे. याच अनुषंगाने नाथ संप्रदायामध्ये धर्मनाथ बीज सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. निफाड तालुक्यातील ओम शिव गोरक्षनाथ योगी धुना कुटिया येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करून हा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी हजेरी लावून महाप्रसादासह आशीर्वादाचाही लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या नाथ संप्रदायाच्या गुरूंनी यावेळी अधिक माहिती दिली.
को आदेश, श्री बेज भगवान को आदेश, गुरु पीर श्री योगी बाबा संध्यानाथ जी को आदेश, दादा गुरुजी मांगीनाथ जी को आदेश. आज सालाबादप्रमाणे याही वर्षी धर्मनाथ सोहळा इकडं आपण साजरा करत आहोत. तसेच आमचे गुरुपीर योगी सोमवारनाथजी महाराज तसेच शमशेरनाथजी महाराज आमचे हे गुरुपीर आहे आणि तसेच सगळे सर्व साधू संत माझा भेज भगवान इथं आलेला आहे. तर साधू संत म्हणजे काय, का तुम्ही त्या साधू संतांची सेवा करा, भक्ता भुक्तांची सेवा नका करू. भगत म्हणजे काय राहतो, जो नाजी हे झाला, जे नाथांची सेवा केली तो नाथ सेवक राहतो. पण आपले पण अंधश्रद्धा तुम्ही बाजूला करा. अंधश्रद्धा तुम्ही बाजूला केली आणि ह्या गुरुपीरांची आज बघा, आज ह्या गुरुपीरांमुळं आज आपला हिंदू राष्ट्र श्री योगी आदित्यनाथजी महाराज पीठाधीश्वर गोरखपूर आज आपल्याला हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, हे आपला संकल्प आहे. तसेच आपले जेवढे पण भक्त असतील किंवा कोणी पण असेल त्यांनी ह्या साधू संतांची सेवा करा. साधू संतांची सेवा का करा?
भूके को रोटी प्यासे को पाणी, जय बाबा बर्फानी. एवढंच मी बोलतो, दोन वाक्य तसंच आपल्या पालखीचे सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी पालखीची मिरवणूक होत राहते. गुरु गोरखनाथांची पालखीमध्ये बसून हजारो भाविक इथे आपल्या चितेगावामध्ये येतात. तसेच आता जे शिबिर जे आले आपल्याकडे डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांचं, तसेच शुभम गोसावी माझा जो कंठीचा चेला आहे तो पण आला आहे, भगत आहे माझा. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातर्फे हे शिबिर आपल्याकडे आलं आहे. ज्याला पण कोणाला काही मोफत काही क्रिया करायची असेल तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये कुठल्या याच्यामध्ये जा तर तुम्हाला नेत्र शिबिर, हृदयरोग काही पण असो ते तुम्हाला हे होणार. ही सगळी माझ्या गुरुपीरांची कृपा आहे आणि अशीच गुरुपीरांची कृपा माझ्यावर असाच आशीर्वाद ठेवा. गुरुपीरांनी फक्त माझ्यावर फक्त वरती हात करावा, आशीर्वाद द्यावा.
निफाड तालुक्यातील ओम शिव गोरक्षनाथ योगी धुना कुटिया येथे धर्मनाथ बीज सोहळा धार्मिक कार्यक्रम राबवून साजरा झाला. Star 24 Fast News साठी पुष्कर भन्साळी, निफाड.